जावा जावा उभा दावा, पवारांच्या घरामध्ये कौटुंबिक तिढा वाढला. शर्मिला पवार आणि सुनेत्रा विरोधामध्ये आणि नणंद सुप्रियांसोबत. पवारांच्या घरामध्ये कौटुंबिक तिढा वाढल्याचं दिसतंय. शर्मिला पवार आणि सुनेत्रा विरोधात आणि नणंद सुप्रिया विरोधात सोबत. पवार कुटुंबामध्ये कशा प्रकारे तिढा वाढलेला ते आपण पाहतोय.
बऱ्याच जणांना धमकीचे फोन जात आहेत, बऱ्याच जणांना सांगितलं जात आहे की तुम्ही कार्यक्रमांना जाऊ नका, सभांना जाऊ नका. माझं म्हणणं एकच आहे माझ्या सर्व माता भगिनींना की प्रत्येक माता भगिनीने आपल्या मनाला, आपल्या स्वच्छ विवेक बुद्धीला विचारा, आपल्या अंतर्मनाला विचारा की जे काय आज चाललेलं आहे हे योग्य चाललंय का?